नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. मोठ्या प्रमाणात फिटमेंट फॅक्टर वाढीची घोषणा, मोठ्या उडीसाठी पगार निश्चित अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी विषयावरच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी टक्केवारी वाढीसाठी फिटमेंट फॅक्टर वाढीचा मुद्दा सध्या खूप वादळ निर्माण करत आहे. मीडिया रिपोर्ट्सकडे वळताना, जर केंद्रीय वेतन आयोगाच्या यंत्रणेअंतर्गत किमान मूलभूत वेतन निश्चित करण्यासाठी अत्यंत उच्च फिटमेंट फॅक्टरमध्ये मोठी वाढ करण्याची सरकारची योजना असल्याचे म्हटले जात आहे. जर ती मंजूर झाली तर उलट अशा वाढीचा देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांच्या पगार रचनेवर अविश्वसनीय परिणाम होईल. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय ते अगोदर लक्षात घ्या मित्रांनो. हा फिटमेंट फॅक्टर प्रत्यक्षात पगार सुधारण्यासाठी एक गुणक आहे, जो प्रत्येक वेळी नवीन वेतन आयोगाच्या ऑडिटद्वारे पगार सुधारित करण्यासाठी विद्यमान मूळ वेतनाचा एका विशिष्ट आकड्याने गुणाकार करतो. हे प्रामुख्याने कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होते हे ठरवते. सध्या फिटमेंट फॅक्टर हा 2.57 आहे, म्हणजे मूळ वेतन 2.57 ने गुणाकार केले जाईल. अशा प्रकारे सुधारित वेतन मोजले जाईल. हायकिंगसाठी काय प्रस्तावित आहे पहा मित्रांनो. अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर वाढवले जातील, त्यामुळे फिटमेंट फॅक्टर 3.68 पर्यंत पोहोचेल. या बदलामुळे किमान मूळ पगारात 18,000 ते 26,000 रुपयांची वाढ होईल. जास्त वेतन बँड असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी अशी वाढ जास्त वाटू शकते. जर ही मंजुरी मिळाली तर 2016 मध्ये सातव्या वेतन आयोग अस्तित्वात आल्यानंतरची ही पहिलीच मोठी वाढ असेल. पगार रचना आणि परिणाम. सुधारित फिटमेंट फॅक्टर स्केलमुळे कदाचित कनिष्ठ आणि मध्यम दर्जाच्या सरकारी कर्मचाऱ्यांचे घरपोच मिळणारे पगार वाढतील. अशा प्रकारे ही वाढ DA, HRA आणि पेन्शनरी बेनिफिट सारख्या भत्त्यांसाठी लागू होईल. उदाहरणार्थ, ज्या कर्मचाऱ्यांचा मासिक बेसिक पगार हा 18,000 आहे, तो आता 26,000 मिळवण्यास पात्र आहे. आता या वाढीमुळे बेसिक पेमेंटमध्ये वाढ केल्याने त्यानुसार DA आणि इतर भत्ते वाढतील. अंमलबजावणीसाठीची प्रस्तावित तारीख काय असेल पहा मित्रांनो. फिटमेंट फॅक्टर वाढवण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु असे मानले जात आहे की हा विषय अर्थ मंत्रालय आणि खर्च विभागामध्ये चर्चेत असू शकतो. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या वेळी औपचारिक घोषणा देखील होण्याची शक्यता आहे, जो कमी अधिक प्रमाणात लवकरच स्थापन होण्याची अपेक्षा आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.